नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आजचे टोमॅटो बाजारभाव. हे आहे आपले लाडके चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथे तुम्हाला मिळेल रोजचा ताजा टोमॅटो बाजारभाव, शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे टोमॅटो बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर, आवक एकशे चव्वेचाळीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मांजरी, आवक पाचशे एकोणचाळीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दोन हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे तीन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहुरी, आवक अकरा, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पाटण, आवक नऊ, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे एक हजार दोनशे पन्नास प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार चारशे पन्नास प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती संगमनेर, आवक एकशे सत्तर, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण, आवक तीनशे अठ्ठावीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सातारा, आवक एकाहत्तर, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहता, आवक अडुसष्ट, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे प्रति क्विंटल.